Sardar Vallabhbhai Patel यांची 150वी जयंती एकता दिवस म्हणून सर्वत्र साजरी करण्यात आली. यानिमित्त मुरगूड पोलीस स्टेशनच्या वतीने एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 7 वाजता दौडला सुरुवात झाली असून मुरगूड पोलीस ठाणे, तुकाराम चौक, शिवतीर्थ मुरगूड, मुरगूड नाका 1, नवी पेठ, राणा प्रताप चौक, राजीव गांधी चौक, परत मुरगूड पोलीस ठाणे या मार्गावरून एकता दौड घेण्यात आली. दौडमध्ये तब्बल 500हून अधिक विद्यार्थी विद्यार्थिनींनी तसेच नागरिकांनी सहभाग घेतला होता. या दौडमुळे शहरातील रस्ते फुलून गेले होते. दरम्यान दौडच्या सुरुवातीस सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी कोरे यांनी एकता दौडचे महत्त्व सांगितले. त्यानंतर राष्ट्रीय एकता दिवस शपथ घेऊन एकता दौडची सांगता करण्यात आली. यावेळी सहाय्यक फौजदार प्रशांत गोजारी यांनी आभार मानले. यावेळी पोलीस पाटील संघटना कागल अध्यक्ष आप्पासो पवार, परिसरातील सर्व अकॅडमीचे अध्यक्ष, शिक्षक, विद्यार्थी, फाउंडेशनचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिवभक्त संघटना मुरगुड यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा. सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.